गोदामगल्ली व्यापारी असोसिएशन कोपरगावच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त श्री क्षेत्र राजापूर ते पंढरपूर वारीसाठी पायदिंडीचे स्वागत करण्यात आले. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरकडे पायी निघालेल्या महामुनी अगस्ती महाराज यांच्या श्री क्षेत्र राजापूर येथील पायदिंडीचे गोदामगल्ली व्यापारी असोसिएशन कोपरगावच्या वतीने भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी गोदामगल्ली येथे पारंपरिक वाद्यांच्या गजरात व पुष्पवृष्टीने वारकऱ्यांचे स्वागत करण्यात आले. दिंडीतील सर्व वारकऱ्यांना स्वादिष्ट फराळाचा अल्पोपहार देण्यात आला. तसेच पावसामुळे वारकऱ्यांना त्रास होऊ नये, पावसापासून बचाव व्हावा म्हणून विशेष उपक्रम राबवित प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले सुप्रसिद्ध उद्योजक मनोज शेठ अग्रवाल, डॉक्टर रोशन डागा व पत्रकार अनिल दीक्षित यांच्या हस्ते सर्व वारकऱ्यांना रेनकोटचे वाटप करण्यात आले. त्यानंतर उपस्थित सर्वांनी विठ्ठल नामाच्या गीतांवर फुगडीचा घेर धरत टाळ मृदुंगाच्या निनादात नाचत आनंद घेतला. यावेळी संपूर्ण गोदामगल्ली परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. गोदामगल्लीतील नागरिकांनी दिंडीतील वारकऱ्यांसोबत पायदिंडी सोहळ्याचा अनुभव घेतला. त्यानंतर आरती करत दिंडीला पंढरपूरच्या दिशेने रवाना करण्यात आले.
ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
यावेळी गोदामगल्ली असोसिएशनचे अध्यक्ष प्रीतम बंब, मार्गदर्शक दिलीप शेठ बजाज, संतोषजी गांगवाल, देवेशजी बजाज, श्याम उपाध्ये, शैलेश ठोळे, संतोष घुगे, राजेश ठोळे, देवीचंद बंब, विजय कासलीवाल, पवन अग्रवाल, योगेश गांगवाल, आनंद रुकारे, नीरज गोदा, प्रमोद कोराळकर, ॲडव्होकेट अनुपजी ठोळे, नितेश बंब, नगरसेवक मंदार पहाडे, सुनील शिलेदार, पारस ठोळे, पप्पू महाराज उपाध्ये, सौ मंगलभाभी बजाज, सौ दर्शना घुगे, सौ मेघा बजाज, सौ मधु उपाध्ये, सौ मीना ठोळे, सौ प्रेरणा बंब, ॲडव्होकेट श्रद्धा जवाद, सौ सोनल कासलीवाल, सौ सीमा ठोळे, सौ प्रीती ठोळे, सौ करुणा ठोळे, सौ प्राची ठोळे, सौ पूजा गोदा, सौ तन्वी ठोळे आदी उपस्थित होते. या उपक्रमांमुळे वारकऱ्यांमध्ये आनंदाचे व समाधानाचे वातावरण दिसून आले.
गोदामगल्ली व्यापारी असोसिएशनच्या सामाजिक बांधिलकीचे यावेळी सर्वत्र विशेष कौतुक करण्यात येत आहे.
रामकृष्ण हरी वारकरी मंडळी, आपल्या अगस्ती महाराज दिंडी सोहळ्याचा हा रथ आम्ही श्री क्षेत्र राजापूर ते पंढरपूर असा चालत असताना गेली 5-6 वर्षापासून आमचा सतत अव्याहतपणे आमचा हा रथ, ही दिंडी, पायी दिंडी सोहळा, हे वारकरी बांधव आमचे हरिभक्त परायण गुरुवर्य भास्करजी महाराज दराडे यांच्या माध्यमातून मार्गदर्शनाखाली आणि आम्हीही त्यांच्या सेवेत गेली 20 वर्षापासून असल्या कारणाने आता हा वारकरी सोहळा आणि पांडुरंगाच्या पायीवारीसाठी आणि सोहळ्यासाठी आम्ही श्री क्षेत्र राजापूर ते पंढरपूर असा हा पायी दिंडी सोहळा चाललेला आहे. तद्वत या कोपरगाव नगरीमध्ये आल्यानंतर यथोचित सत्कार आमच्या गोदाम गल्लीमध्ये आमचे व्यापारी असोसिएशन हा वर्ग, महिला आणि पुरुष वर्ग अगदी उत्साहामध्ये थाटामाटामध्ये आमचं या दिंडीचं स्वागत केलं. त्यांचे आमच्या दिंडीच्या वतीने आणि आमच्या अगस्ती महाराजांच्या वतीने त्यांचे खूप खूप धन्यवाद, आभार. रामकृष्ण हरी.
सोन चालत आलेला महामुनी अगस्त्य महाराज दिंडी सोहळा श्री क्षेत्र राजापूर ते पंढरपूर, त्यापैकी गेली 5 वर्षापासून गोदाम गल्ली असोसिएशनच्या वतीने सर्व महिला, पुरुष, बंधू भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने आपला काम व्यापार व्यवसाय सोडून, कामधंदा सोडून उपस्थित असतात आणि आपल्या दिंडी सेवा करतात. भगवंत त्यांना उदंड आयुष्य देवो आणि अमाप संपत्ती देवो, त्यांच्याकडनं वारकऱ्यांची सेवा घडो अशी मी ईश्वराला विनंती करतो आणि पुनश्च एकदा त्यांचं सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हरी.
यावर्षीही आम्हाला जो अगस्ती महाराज दिंडी सोहळ्याने जो वारकऱ्यांनी जो सेवा करण्याचा मोका आम्हाला या ठिकाणी दिला त्याबद्दल मी सर्व वारकऱ्यांचे या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि पुढच्या वर्षीसुद्धा आम्हाला असाच मोका तुम्ही द्या सेवा करण्याची. आम्ही यापेक्षाही चांगली सेवा पुढच्या वेळेस तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे आणि ह्यावेळेस जर आमच्याकडून कुठली चूक झाली असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना या पुढील पांडुरंगाच्या दर्शनाची जी आस लागलेली आहे ती आस यशस्वी हो आणि आपला प्रवास सुकर हो याच शुभेच्छा मी आपल्याला आमच्या गोदामगल्ली व्यापारी असोसिएशनच्या वतीनं, आमचे पत्रकार अनिलजी दीक्षित आणि सर्व पत्रकारांच्या वतीनं आपणाला देतो. त्याचबरोबर
रेनकोट
या ठिकाणी आम्ही व्यापारी असोसिएशनतर्फे दिले, त्याचंही मी दानदातारांचं खूप खूप आभार या ठिकाणी व्यक्त करतो.